वरुणे साहेब, पुरंदर पतसंस्थेचे व्यवस्थापक शेखर वडणे, भाजपा जिल्हा अध्यक्ष शेखरजी वडणे साहेबांचं आगमन या ठिकाणी झाले. त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. प्राणायाम विनियोगेन भ्यो नमः. मातृपितृचरणोभ्यो नमः. नमस्कार करोमि. ठीक आहे. हा गणपती आहे ना. उदक स्नानं समर्पयामि. गंगाजल स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. दोन पाळ्या घाला. पंचामृत स्नानं तुम्ही पण घाला. पंचामृत स्नानार्थं समर्पयामि. ठीक आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंगजाननं द्वादशैतानि नामानि न च विग्रहं तस्मै सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी धनं, पुत्रार्थी मोक्षार्थी. सर्व उमेदवारांनी इथं पुढे येऊन दर्शन घ्यावं.